नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. खरं तर विधानसभा निवडणुकीचे मागच्या महिन्यामध्ये रणशिंग फुंकले होते आणि एक महिन्यापासून ज्या काही प्रचाराच्या तोफा होत्या त्या आता थंडावलेल्या आहेत आणि आता अवघ्या काही तासावर विधानसभा निवडणुकीचे मतदान अर्थातच उद्या होणार आहे. मात्र निवडणुकीच्या संदर्भात आपण नेहमी आणि वारंवार बोलतो की निवडणूक ही लोकशाहीचा मोठा उत्सव आहे आणि त्या उत्साहामध्ये सर्वांनीच सहभागी झालं पाहिजे. मात्र असं होताना दिसत नाही. प्रत्येक निवडणूक ही लोकशाहीमधील अतिशय महत्त्वाची प्रक्रिया असते आणि ती सर्वस्वी मतदारांवर अर्थात जनतेवर अवलंबून असते. निवडणुकीमध्ये किंवा जे काही पद याच्यातून मिळणार आहेत त्याची लालसा असणारे फार थोडे असतात आणि त्या पदापर्यंत पोहोचवणारे हे खऱ्या अर्थाने मतदार असतात. मग आपण आपला प्रतिनिधी कसा निवडायचा आणि आपला प्रतिनिधी कोण असावा हे ठरवण्याचा सर्वस्वी अधिकार हा मतदारांना असतो. मात्र जर चाळीस टक्के, पंचेचाळीस टक्के, सत्तेचाळीस टक्के किंवा जास्तीत जास्त पन्नास ते बावन्न टक्के लोकांनीच मतदारांनीच मतदान केलं आणि त्याच्यातून जर प्रतिनिधी निवडला गेला तर तो सर्वसमावेशक प्रतिनिधी होऊ शकत नाही. कारण पन्नास टक्के लोकांनीच त्यांना पसंती दिलेली असते आणि पन्नास टक्के लोक यांनी कुणालाही पसंती न देता अगदी अलिप्ततेचं धोरण स्वीकारलेलं असतं आणि मग अलिप्ततेचं धोरण जे स्वीकारतात तेच खऱ्या अर्थाने पाच वर्षे पुन्हा गळे काढताना दिसतात. मात्र असे गळे काढण्याचा अधिकार त्यांना कसल्याही प्रकारचा नैतिकतेने उरत नाही. प्रत्येक अठरा वर्षावरील वयाच्या प्रत्येक व्यक्तीला, स्त्री असेल पुरुष असेल, त्यांना मतदानाचा अधिकार दिलेला आहे आणि निवडणुकीमध्ये सर्वांनीच मतदान करावं यासाठी काही उपक्रम राबवले जातात. मतदारांना अगदी प्रोत्साहित केलं जातं. मतदान कुणाला करायचं, त्यांचा कोण आवडता प्रतिनिधी आहे हे मतदारांनी ठरवायचं असतं. मात्र मतदान करणे हा हक्क आहे, अधिकार आहे आणि त्या मतदानाचा हक्क आणि अधिकार जर आपण गमावून बसलो आणि जर मतदानाच्या दिवशी जर आपण कुठं सुट्टीवर गेलो किंवा आपल्या खाजगी कामामध्ये आपण व्यस्त झालो आणि आपल्याला मतदानालाही जर वेळ काढण्याची इच्छा नसेल तर मग आपला प्रतिनिधी नेमका निवडलेला काय करतोय त्याच्याकडे विकासाची दृष्टी आहे का, तो आपला विकास करतोय का, हे पाच वर्षामध्ये विचारण्याचा अधिकार फक्त ज्यांनी मतदान केलेलं आहे त्यांनाच उरतो. मात्र असं होताना दिसत नाही. मागच्या लोकसभा निवडणुकीमध्येही मतदानाचा टक्का हा कमीच राहिलेला आहे. त्याच निवडणुकीमध्ये नाही तर आपण ज्या ज्या निवडणुका होतील त्या त्या निवडणुकीमध्ये अगदी पन्नास पंचावन्न टक्क्याच्या वर मतदान होताना दिसत नाही. मग यासाठी मोहीम राबवल्या जाते आणि प्रशासनाकडून, निवडणूक विभागाकडून मोठ्या प्रमाणावर लोकांना मतदान करण्यासाठी अगदी रॅली काढल्या जातात, पोस्टरबाजी होते. अहो, दिव्यांग जे लोक आहेत ते सुद्धा मतदान मोठ्यांनी या लोकांनी, धडधाकट लोकांनी करावं, मोठ्यांनी मतदान करावं म्हणून विद्यार्थी सुद्धा रॅली काढतात. तरीही जे हे काही ठराविक लोक आहेत जे की मतदानापासून दूर पळतात, असे लोक हे लोकशाहीसाठी घातक आहेत. आणि म्हणून एवढा मोठ्या प्रमाणावर हा लोकशाहीचा उत्सव आहे, डामडोल आहे आणि आपला प्रतिनिधी कुणाला निवडायचं हा आपल्याला अधिकार असतानाही आपण याच्यापासून जर पळालो किंवा याच्यापासून दूर राहिलो तर आपला विकास, आपल्या मतदारसंघाचा विकास आणि देशाच्या जडणघडणीमध्ये तो काय करतोय याचा जाब विचारण्याचा अधिकार आपल्याला यत्किंचितही राहत नाही. आपल्याला म्हणजे जे मतदान करत नाहीत त्यांना. मतदान करायला वेळ किती लागतो आणि विशेषतः मतदाना दिवशी सुट्टी असते आणि रविवारी आता मतदान मागच्या काही निवडणुकीमध्ये आपण पाहिलं की रविवारी मतदान प्रक्रिया पार पडायची, मात्र आता रविवार वगळता अन्य दिवशी या निवडणुकीची मतदान म्हणजे उद्या मतदान आहे, उद्या रविवार नाही, मात्र रविवार नसतानाही मतदान करना करता यावं यासाठी शासनाने, निवडणूक आयोगाने सुट्टी जाहीर केलेली आहे. मग ही सुट्टी आपल्याला कुठं जाऊन एन्जॉय करण्यासाठी नाही किंवा आपले खाजगी कामं करण्यासाठीही नाही, केवळ आणि केवळ मतदान करण्यासाठी आहे, जेणेकरून आपण आपल्या आवडीच्या उमेदवाराला आपण मतदान करायचं आणि ज्याच्याकडे विकासाची दृष्टी आहे, जो खऱ्या अर्थ्या अर्थाने जनतेचा प्रतिनिधित्व होऊ शकतो प्रतिनिधी होऊ शकतो आणि आपल्या भागाचा, आपल्या मतदारसंघाचा जो कोणी विकास करू शकतो अशा मतदाराला निवडण्याची संधी आपल्याला दिलेली असते. प्रत्येकाचं मत वेगळं असतं, प्रत्येकाची दृष्टी वेगळी असते, प्रत्येकाचे विचार वेगळे असतात आणि त्याच विचारामधून प्रत्येकाला कुणाला मतदान करायचं हाही अधिकार आहे. गुप्त मतदान पद्धती आपल्याला लोकशाहीने दिलेला मोठं एक वरदान आहे, सोय आहे. आणि असं असतानाही जर आपण मतदान प्रक्रियेकडे आणि मतदानापासून दूर पळत असू तर आपल्याला कुठल्याही प्रकारे नंतर जो मतदारसंघाचा किंवा त्या भागाचा किंवा जिल्ह्याचा उमेदवार म्हणून निवडून येईल त्याला कसल्याही प्रकारचं बोलण्याचा नैतिक अधिकार आपल्याला राहत नाही. आणि म्हणून सर्व ज्यांची ज्यांची मतदान यादीमध्ये नावं आहेत त्या सर्वांनी, मग ते शहरी भागातील असतील किंवा ग्रामीण भागातील असतील, वाड्या वस्ती तांड्यावरील असतील, प्रत्येक ठिकाणी मतदान केंद्राची सोय केलेली असते. ज्यांना मतदान करणं तिथं जाऊन शक्य नाही अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी घरी जाऊन मतदान करण्याची सोय सुद्धा निवडणूक आयोगाकडून करण्यात आलेली आहे. आणि मग आपण तर धडधाकट आहोत, आपल्याला विचार प्रक्रिया आपण मांडू शकतो, आपण विचार करू शकतो. आणि एवढा जर आपण विचार करत असू आणि केवळ नंतर निवडून जे कोणी येतील त्यांच्या नावाने कामच करत नाहीत, हे काही कामाचे नाहीत असं फक्त बोटं मोडत असू तर त्याला कसल्याही प्रकारचा अर्थ नाही. म्हणून सर्व मतदार बंधू भगिनींना सक्रिय न्यूजच्या वतीने एक आवाहन करण्यात येत आहे की आपण तुमच्या विचाराने जो तुमचा आवडता उमेदवार आहे, ज्याच्याकडे विकासाची दृष्टी आहे, जो तुम्हाला हवा वाटतो अशा उमेदवाराला मतदान जरूर करा. त्याला करा म्हणण्यापेक्षा मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी व्हा आणि खऱ्या अर्थाने लोकशाहीचा एक घटक बना. धन्यवाद.